यालाच म्हणतात मोदींची गॅरंटी, असं विधान करत मुख्यमंत्र्यांनी मोदींचं कौतुक केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते गेल्या 15 दिवसात उद्घाटन होणारा महाराष्ट्रातला तिसरा प्रोजेक्ट म्हणजे सोलापूरचा रे नगर प्रकल्प. आज नरेंद्र मोदींच्या हस्ते 15,000 घरांचं लोकार्पण करण्यात आलं. पण ह्या प्रकल्पाचं मूळ क्रेडिट कोणाचं, या प्रकल्पाचा इतिहास काय आहे आणि हा रे नगर प्रकल्प उभारला कसा ते पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. Solapur शहरापासून 7 ते 8 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या कुंभारी गावाजवळ 375 एकरांमध्ये रे नगर प्रकल्प उभारला जातोय. सोलापूर शहरासह आसपासच्या परिसरात काम करणाऱ्या असंघटित कामगारांना अत्यल्प दरात घरं उपलब्ध करून देणं हा या प्रकल्पाचा मुख्य हेतू होता. हीच गरज लक्षात घेऊन कुंभारी येथे 30,000 घरांची निर्मिती केली जाते. यातील 15,000 घरांचं बांधकाम पूर्ण झालंय. त्याच 15,000 घरांच्या चाव्या आजच्या कार्यक्रमात वितरित करण्यात आल्या. रे प्रकल्पाच्या संघर्षाची सुरुवात 2010-11 साली म्हणजेच 13-14 वर्षांपूर्वी झाली आणि हा प्रकल्प पूर्ण करण्यासाठी ज्यांनी जीवाचं रान केलं त्यांचं नाव आहे कॉम्रेड नरसय्या नारायण आडम. यांना आडम मास्तर असंही म्हटलं जातं. आडम मास्तर हे मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियाचे माजी आमदार आहेत. ते 3 वेळा CPIM कडून विधिमंडळात निवडून गेले होते. 79 वर्षीय आडम मास्तरांनी आपल्या वयाची 58 वर्ष कामगार आणि कष्टकऱ्यांच्या प्रश्नांसाठी घालवली आहेत. त्यांनी अनेक आंदोलनं आणि मोर्चात सुद्धा सहभाग घेतलाय. यामुळे त्यांच्यावर अनेकदा जीवघेणा हल्ला सुद्धा झाला. काही गुन्हेही त्यांच्यावर दाखल आहेत. संघर्षाची मशाल हाती या आडम मास्तरांच्या पुस्तकात या प्रकल्पाची सुरुवात कशी झाली ते सांगण्यात आलंय. रे नगर प्रकल्प उभारण्यापूर्वी आडम मास्तर यांनी 2006 मध्ये विडी कामगारांसाठी कॉम्रेड गोदुताई परुळेकर महिला विडी कामगार सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या माध्यमातून 10,000 घरांची निर्मिती केली होती. सोलापूरच्या कुंभारी माळरानावर ही वसाहत उभारली होती. यानंतर त्यांनी कॉम्रेड मीनाक्षीताई साने महिला विडी कामगार सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या माध्यमातून अन्य 5,500 घरही उभारली. त्यांच्या ह्या कामामुळं आडम मास्तर जिल्ह्यातच नाही तर संपूर्ण राज्यात फेमस झाले. पण याच काळात एक महिला आडम मास्तर यांच्याकडे आली होती. त्या महिलेला दोन्ही हात नव्हते. त्यामुळे गोदुताई परुळेकर प्रकल्पामध्ये मलाही घर द्या अशी मागणी त्या महिलेनं केली. पण तो प्रकल्प विडी कामगारांसाठी मर्यादित असल्यानं आडम मास्तर त्यांना घर देऊ शकले नाही. त्यामुळं दोन्ही हात नसलेली ही महिला पाणावलेल्या डोळ्यांनी तिथून निघून गेली. या घटनेनं आडम मास्तर सुन्न झाले. यातूनच त्यांना असंघटित कामगारांसाठी घरं बांधण्याची संकल्पना सुचली आणि त्यांनी हा 30,000 घरांचा रे नगर प्रकल्प उभारलाय. राजीव गांधी आवास योजनेतून हा प्रकल्प उभारल्यानं याला रे नगर असं नाव देण्यात आलंय. या प्रकल्पाची घोषणा होण्यापूर्वी आडम मास्तरांनी असंघटित आणि बेघर कामगारांकडे अर्ज मागवले होते. त्यांना एकूण 38,000 अर्ज प्राप्त झाले. यानंतर त्यांनी आपल्या काही सहकाऱ्यांच्या आणि इंजिनियर्सच्या मदतीनं ह्या गृह प्रकल्पाचा आराखडा तयार केला आणि इथून सरकारी कार्यालयाचे उंबरठे झिजवणं सुरू झालं.
सर्वात आधी त्यांनी या प्रकल्पाची माहिती CPIचे अध्यक्ष सीताराम येचुरी यांच्या कानावर घातली. येचुरींना ही संकल्पना आवडल्यानं ते दोघंही तत्कालीन पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्याकडे गेले. त्यांनी या प्रकल्पाच्या मंजुरीसाठी प्रयत्न केले, पण असंघटित कामगारांसाठी सरकारकडून अशी कोणतीही योजना राबवली जात नसल्याचं मनमोहन सिंग यांनी सांगितलं. तसंच सरकारकडून विडी आणि खाण कामगारांसाठी घरं बांधण्यासाठी सबसिडी दिली जाते. महानगरपालिका, म्हाडा किंवा इतर सरकारी संस्थांकडून निर्माण केलेल्या गृहप्रकल्पांमध्ये मुस्लिमांसाठी 15% घरं राखीव ठेवली जातात, अशी माहिती पंतप्रधान सिंग यांनी त्यावेळी त्यांना दिली. पण आडम मास्तर आणि येचुरी यांनी आपला मुद्दा लावून धरला आणि अखेर मनमोहन सिंग सरकारनं 14 जून 2013 रोजी पहिल्यांदा 30,000 असंघटित कामगारांच्या घरांच्या प्रकल्पाला मंजुरी दिली. केंद्र सरकारनं या प्रकल्पाला मंजुरी दिली असली तरी पुढचा प्रवास नक्कीच सोपा नव्हता, कारण या प्रकल्पात राज्य सरकारचा हिस्सा असल्याशिवाय हा प्रकल्प पुढे जाणं शक्य नव्हतं. त्यामुळे आडम मास्तरांनी महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांना 3 ते 4 वेळा भेटण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांच्याकडून अपेक्षित प्रतिसाद मिळाला नाही असा दावा आडम मास्तरांनी एका मुलाखतीत केलाय. दरम्यान 5 जुलै 2013ला शरद पवार सोलापूर दौऱ्यावर आले होते. यावेळी आडम मास्तरांनी त्यांच्याकडे वेळ मागितला. दोघांमध्ये या प्रकल्पाबाबत 20 ते 25 मिनिटं चर्चा झाली. सर्व ऐकून घेतल्यानंतर शरद पवारांनी 3 दिवसांनी म्हणजेच 8 जुलैला दिल्लीत भेटीसाठी बोलावलं. यावेळी आडम मास्तर, इतर सहकारी आणि इंजिनियर्स दिल्लीला दाखल झाले. तिथे 2 ते 2.5 तास चर्चा झाली. याच बैठकीतून शरद पवारांनी पृथ्वीराज चव्हाणांना फोन लावला आणि हा प्रकल्प राबवायचा असल्याचं सांगितलं. याच अनुषंगानं 20 जुलै 2013ला सह्याद्रीवर बैठक बोलावली गेली. या बैठकीला स्वतः शरद पवारही उपस्थित होते. यावेळी प्रत्येक घरासाठी राज्य सरकारनं 2 लाख रुपयांचं अनुदान द्यावं अशी मागणी करण्यात आली, पण मुख्यमंत्री चव्हाणांनी प्रत्येकी 10,000 रुपये अनुदान देऊ असं सांगितलं. नाही होय करत आणि शरद पवारांच्या मध्यस्थीमुळं प्रत्येकी 1.5 लाख रुपये अनुदान देण्याचा निर्णय झाला. म्हणजेच केंद्र सरकारचे 2.5 लाख, राज्य सरकारचे 1.5 लाख आणि ज्या कामगाराला घर द्यायचं आहे त्याच्याकडून 1 लाख अशा एकूण 1500 कोटींचा हा प्रकल्प उभारण्याचं ठरलं. सर्व गोष्टी ठरल्या असल्या तरी या प्रकल्पावर कॅबिनेटमध्ये चर्चा झाली नाही आणि हा प्रकल्प तिथेच रेंगाळला. या प्रकल्पाला आडकाठी आणण्याचं काम सोलापूरमधील काँग्रेसचे नेते सुशीलकुमार शिंदे यांनीच केलं असा दावा आडम मास्तरांनी केला होता. पुढे 2014 साली लोकसभा आणि महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक पार पडली. या निवडणुकीत राज्य आणि केंद्रातून काँग्रेसचं सरकार गेलं आणि भाजपाचं सरकार सत्तेत आलं. त्यामुळं पुन्हा नव्यानं सरकारी कार्यालयाचे उंबरठे झिजवणं सुरू झालं. 2014मध्ये सत्तापालट झाल्यानंतर व्यंकय्या नायडू यांच्याकडे शहर विकास मंत्रालयाची जबाबदारी आली होती. तेव्हा CPIMचे अध्यक्ष सीताराम येचुरी आणि आडम मास्तर यांनी व्यंकय्या नायडूंची भेट घेत रे नगर प्रकल्पाला मदत करण्याची मागणी केली. व्यंकय्या नायडू, सीताराम येचुरी आणि स्वतः आडम मास्तर हे तिघही तेलुगू भाषिक असल्यानं त्यांचे विचार जुळून आले आणि त्यांनी हा प्रकल्प पूर्णत्वास नेण्याचा शब्द दिला.
नायडूंनी शब्द दिल्यानंतर तत्कालीन मुख्यमंत्री फडणवीस यांनी आडम मास्तरांना भेटीसाठी बोलावलं. 2-2.5 तास चर्चा झाल्यानंतर फडणवीसांनी आपल्या सचिवांना प्रस्ताव तयार करण्यास सांगितला. त्यानंतर प्रस्ताव केंद्रातील प्रिन्सिपल सेक्रेटरीकडे पाठवण्यात आला, पण प्रिन्सिपल सेक्रेटरीने हा प्रकल्प मंजूर केला नाही. यामुळे पुढचे 1.5 वर्ष हा प्रकल्प पुन्हा लटकून राहिला. दरम्यान उत्तर प्रदेशात योगी आदित्यनाथ यांचं सरकार आलं होतं. 2018-19 मध्ये त्यांनी देशात पंतप्रधान आवास योजना राबवणाऱ्या काही संस्था आणि लोकांना एका कार्यक्रमासाठी आमंत्रित केलं. याचं आमंत्रण आडम मास्तर आणि त्यांच्या इतर 11 सहकाऱ्यांनाही मिळालं. या कार्यक्रमात ते पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत कशा प्रकारे काम करतात याचं प्रेझेंटेशन देण्यात येणार होतं. या कार्यक्रमाला पंतप्रधान मोदीही उपस्थित होते. आडम मास्तर यांचं प्रेझेंटेशन पाहिल्यानंतर रे नगर प्रकल्पाची संकल्पना मोदींनाही आवडली. पुढे काही महिन्यांनंतर केंद्र सरकारच्या प्रिन्सिपल सेक्रेटरीची बदली झाली. व्यंकय्या नायडू उपराष्ट्रपती झाले आणि नरेंद्र मोदी पंतप्रधानपदी होतेच. असा हा तिहेरी संगम जुळून आल्यानंतर या प्रकल्पाला हिरवा कंदील मिळाला. 9 जानेवारी 2019 रोजी पंतप्रधान मोदी यांच्याच उपस्थितीत या प्रकल्पाची पायाभरणी केली गेली. आता या प्रकल्पातील 15,000 घरांचं बांधकाम पूर्ण झालंय. 31 डिसेंबर 2024 पर्यंत उर्वरित घरांचंही बांधकाम पूर्ण होणार आहे. या प्रकल्पासाठी आतापर्यंत एकूण 1838 कोटी रुपये खर्च झाले. त्यातील 750 कोटी रुपये केंद्र सरकारनं तर 231 कोटी राज्य सरकारने दिले होते. त्यानंतर राज्य सरकारनेच विशेष निधी म्हणून आणखी 270 कोटी रुपयांची आर्थिक मदत केली. 375 एकरांमध्ये उभारला जाणारा हा प्रकल्प 30,000 असंघटित कामगारांच्या कुटुंबांना निवारा देणार आहे. आयुष्यभर भटकणाऱ्या कुटुंबांना हक्काचं घर मिळणार आहे आणि यामुळे रे प्रकल्प हा राज्यातला सर्वात महत्त्वाच्या प्रकल्पांपैकी एक असणार आहे, यात काही शंका नाही. आता ही माहिती ऐकल्यानंतर या प्रकल्पाचं क्रेडिट कोणाकोणाला जातं हे लक्षात आलंच असेल. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण आणि इंटरेस्टिंग व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.